राम राम मंडळी. खेळ, स्पर्धा आणि सन्मान या तिन्ही गोष्टी माणसाच्या आयुष्यात विशेष स्थान राखत असतात. जेव्हा एखादा खेळाडू मोठ्या पातळीवर यश संपादन करतो, तेव्हा त्याच्यासोबत त्याला तयार करणाऱ्या व्यक्तींवरही चर्चा सुरू होत असते. विशेषतः कुस्ती असेल किंवा इतर पारंपरिक खेळांमध्ये कायम एक प्रश्न विचारला जातो, सत्कार कोणाचा व्हायला हवा? संघासोबत जाणाऱ्या कोचचा की त्या खेळाडूला घडवणाऱ्या वस्तादाचा? खेळाडू घडवण्याची प्रक्रिया ही दोन टप्प्यात विभागली जाते. पहिला टप्पा म्हणजे खेळाडूचा पाया. अंगभूत ताकद, शिस्त, मेहनतीची सवय, मैदानाशी असलेलं नातं आणि खेळाबद्दलची ओढ. हा टप्पा वस्तादाकडे असतो. गावच्या तालमीतल्या मातीत तो खेळाडू तयार होत असतो. वस्ताद आपल्या शिष्याला जीव लावून मेहनतीने घडवतात. कधी स्वतःच्या कुटुंबापेक्षा जास्त काळ शिष्याला देतात. त्याच्यासाठी कडाक्याच्या उन्हात, थंडीत किंवा पावसातही मैदानावर ते उभे राहत असतात. पैलवानाचं शरीर, त्याचा स्वभाव आणि त्याची मानसिकता सगळं काही वस्तादाच्या शिकवणीतून उभं राहतं. म्हणूनच वस्ताद हा खेळाडूचा खरा शिल्पकार मानला जातो. दुसरा टप्पा म्हणजे आधुनिक स्पर्धात्मक पातळी. जेव्हा खेळाडू राज्य, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचतो, तेव्हा त्याला नियम, रणनीती, मानसिक आधार आणि टीम मॅनेजमेंट यांची गरज भासते. ह्या ठिकाणी कोचचे योगदान सुरू होते. संघासोबत जाणारा कोच स्पर्धेपूर्वी कॅम्पमध्ये खेळाडूला मार्गदर्शन करतो, सामन्यादरम्यान तांत्रिक बदल सुचवतो आणि परदेशी खेळाडूंविरुद्ध कशी रणनीती आखायची याचा सल्ला देतो. खेळाडूच्या आत्मविश्वासाला चालना देणं, तणाव कमी करणं आणि शेवटच्या क्षणापर्यंत मानसिक पाठबळ देणं हे कोचचं काम असतं. तर मंडळी, आता खरी चर्चा सुरू होते, सत्कार कोणाचा व्हायला हवा? आपण अनेकदा पाहत असतो की स्पर्धा संपल्यानंतर संघासोबत जाणाऱ्या कोचचा सत्कार केला जातो, कारण तो अधिकृत पदावर असतो, संघटनेने नेमलेलं असतं, त्याचं नाव पत्रकात छापलेलं असतं आणि फोकस त्याच्यावर सहजपणे येत असतो. पण इथेच एक मोठा प्रश्न उभा राहतो, त्या खेळाडूला लहानपणापासून घडवणाऱ्या वस्तादाचा सत्कार कुठं असतो? त्याचा त्याग, त्याचं योगदान का नजरेआड केलं जातं?
खरं तर वस्ताद आणि कोच या दोघांचाही सन्मान व्हायला हवा, पण यात प्राधान्य कोणाला द्यायचं तर ते वस्तादालाच. कारण वस्ताद शिवाय खेळाडूच घडणार नाही. वस्ताद हा मूळ पाया आहे आणि कोच ही सजावट आहे. पायाशिवाय बिल्डिंग उभी राहत नाही, पण सजावटीशिवाय ती सुंदर दिसत नाही. म्हणजेच खेळाडूच्या यशात वस्तादाचा वाटा मूलभूत आहे आणि कोचचा वाटा पूरक आहे. तर मंडळी, काही वेळा लोक म्हणतात की कोचचं योगदान ताजं आणि थेट दिसतं म्हणून त्याचं कौतुक होतं. पण जर वस्तादाने खेळाडूला योग्य पायावर उभंच केलं नसतं तर कोच कितीही मार्गदर्शन करून उपयोग झाला नसता. म्हणून वस्तादाला मान सन्मान दिला नाही तर तो मोठा अन्याय होईल त्या वस्तादावरती. आपल्या समाजात गुरुशिवाय ज्ञान नाही ही संकल्पना मानली जाते. गुरु, वस्ताद किंवा शिक्षक हा जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर पाया घालतो. म्हणूनच जेव्हा कुठलाही खेळाडू कुठल्याही पातळीवर यशस्वी होतो तेव्हा पहिल्यांदा त्याच्या वस्तादाचा सत्कार करणे हे नैतिक कर्तव्य ठरते. त्यानंतर संघासोबत काम करणाऱ्या कोचचाही योग्य सन्मान करावा, कारण त्यानेही खेळाडूला स्पर्धेत टिकून राहण्यासाठी हातभार लावलेला असतो. आज आपल्या क्रीडा क्षेत्रात एक मोठी कमतरता जाणवते, ती म्हणजे वस्तादांच्या कामाची योग्य दखल घेतली जात नाही. पुरस्कार, प्रमाणपत्रे, सरकारी नोंदी, संघटनांचे गौरव या सगळ्यात कोचचे नाव पुढे येते, पण वस्ताद मागे राहतो. याला बदल घडवून आणणं गरजेचं आहे. खेळाडूंच्या यशामागे असणाऱ्या वस्तादांना स्टेजवर बोलावून त्यांचा सन्मान करून समाजापुढे त्यांना उभं करून दाखवणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे. शेवटी एवढंच वाटतं की सत्काराचा खरा हकदार तोच आहे ज्यानं खेळाडूला घडवलंय, म्हणजेच वस्ताद. कोचचाही गौरव व्हायला हवा, पण वस्तादाचा सन्मान प्रथम आणि विशेष पातळीवर व्हायलाच हवा. कारण वस्तादाशिवाय पैलवान नाही आणि पैलवानाशिवाय कोचचं कामच नाही. वस्ताद हे झाडाचे मूळ आहे तर कोच फांदी. मूळ मजबूत असेल तरच झाड भरभराटीला येतं. म्हणूनच वस्तादाला मान सन्मान देऊन कोचला पूरक सन्मान देणं हीच खरी न्यायभूमिका ठरते. धन्यवाद.